नमस्कार, आज आपण बनवूया hot chocolate. हिवाळ्यात सतत काहीतरी गरम पियावेसे वाटते. अशा वेळी hot chocolate पिण्यात एक वेगळीच मज्जा आहे. त्यासाठी एका भांड्यात एक कप दूध, दोन टेबलस्पून साखर, दोन टेबलस्पून कोको पावडर घालावी. मंद आचेवर सर्व छान एकजीव करून घ्यावे. सर्व छान एकजीव झाले की त्यात अर्धा कप चॉकलेट घालावे. तुमच्या आवडीचे कोणतेही चॉकलेट तुम्ही वापरू शकता. मग त्यात एक टेबलस्पून फ्रेश क्रीम घालावी, नाही घातली तरी चालेल. सर्व छान एकजीव करून घ्यावे. दुसरीकडे एका वाटीत एक टीस्पून कॉर्नफ्लॉवर व एक टीस्पून पाणी घालून मिक्स करावे. तयार कॉर्नफ्लॉवर स्लरी हॉट चॉकलेटमध्ये घालून मिक्स करावे. तसेच त्यात पाव टीस्पून दालचिनी पावडर घालावी, याने छान चव येते. मंद आचेवर मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवावे. गरम गरम hot chocolate लगेचच सर्व्ह करावे. वरून थोडं चॉकलेट किसून घालावं. hot chocolate तयार आहे.